आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. पश्चिम महाराष्ट्र आणि कर्नाटक विभागात प्रथमच मिरज येथे लीडलेस पेसमेकरचे यशस्वी प्रत्यारोपण करण्यात आले असून सेवासदन हॉस्पिटलने हृदय उपचार क्षेत्रात एक ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. मिरज येथील सेवासदन हार्ट फाउंडेशन व सेवासदन हॉस्पिटल येथे ही अत्याधुनिक वैद्यकीय प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली आहे. या प्रगत तंत्रज्ञानामुळे आता या भागातील रुग्णांना मोठ्या शहरामध्ये न जाता स्थानिक पातळीवरच जागतिक दर्जाचे हृदय उपचार उपलब्ध होणार आहेत. या शस्त्रक्रियेसाठी 45 वर्षीय रुग्णाला हृदयाच्या गतीतील बिघाड, बॅन्ड्री ॲरिदमिया असल्याने पेसमेकरची आवश्यकता होती. रुग्णांच्या प्रकृतीचा सखोल अभ्यास करून पारंपरिक पेसमेकरऐवजी अत्याधुनिक लीडलेस पेसमेकर प्रत्यारोपणाचा निर्णय घेण्यात आला. ही संपूर्ण प्रक्रिया सेवासदन हॉस्पिटलच्या अत्याधुनिक कॅथलॅबमध्ये यशस्वीरित्या पार पडली. या शस्त्रक्रियेत सहभागी तज्ज्ञ डॉक्टर रविकांत पाटील, डॉक्टर राहुल वालेकर, डॉक्टर शिरीष पारगावकर, डॉक्टर पृथ्वीराज पाटील, तर भूलतज्ज्ञ म्हणून डॉक्टर अमृता दाते यांनी मोलाचे सहकार्य केले. कॅथलॅब टीमने उत्कृष्ट तांत्रिक समन्वय साधत ही प्रक्रिया यशस्वी केली. लीडलेस पेसमेकरची वैशिष्ट्ये पाहिली तर यामध्ये वायर नसतात, मोठ्या शस्त्रक्रियेचा कट टाळता येतो, संसर्गाचा धोका अत्यंत कमी, रुग्ण लवकर बरा होतो. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती स्थिर असून समाधानकारक सुधारणा होत आहे. या यशस्वी प्रत्यारोपणामुळे सेवासदन हॉस्पिटल मिरज हे आता पश्चिम महाराष्ट्र व कर्नाटकातील रुग्णांसाठी अत्याधुनिक हृदय उपचारांचे केंद्र ठरत आहे.